भारतातील प्रमुख वनप्रकार सांगा व काटेरी झुडपी वने याबद्दल सविस्तर माहिती लिहा. भारतातील वनप्रकार. 1. सदाहरित वने. 2. पानझडी वने. 3. काटेरी झुडपी वने. 4. हिमालयातील वने आणि 5. समुद्रकाठची वने. त्यानंतर आपल्याला इथे काय सांगितलं आहे बघा, काटेरी झुडपी वने याबद्दल सविस्तर माहिती विचारलेली आहे. मग पुढे आपण ते लिहून घेऊया. काटेरी झुडपी वने भारतात राजस्थान राज्यात व द्वीपकल्पीय पठाराच्या मध्यवर्ती भागात काटेरी व झुडपी वने आढळतात. भारतात राजस्थान राज्यात व द्वीपकल्पीय पठाराच्या मध्यवर्ती भागात पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. भारतातील या भागात दीर्घकाळ कोरडा उन्हाळा असतो. या भागात 500 मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्य होतो. दीर्घकाळ कोरडा उन्हाळा व 500 मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात काटेरी व झुडपी वने आढळतात. त्यामुळे भारतातील राजस्थान राज्यात व द्वीपकल्पीय मध्यवर्ती भागात काटेरी व झुडपी वने आढळतात.